अय अरे तुम्ही काय करता इथं? तिकडं अं, प्रतीक हरवला ना.
कवा हरवला?
ते मोगा जंगलात जाताना दिसला होता.
गो बाबा, चला चला सापडायला जाऊ मग. चला चला.
चला. अरे तो तिकडं जाताना दिसला होता मला.
ओय, चला बरं लवकर चला.
हा.
अरे येत आता सापडा ना, अजून थोडं पुढे जाऊन बघूया. चला आपण.
अय, चला चला चला.
ओय, त्याच्या इथं गाडी आहे. चला पुढे जाऊन सापडत असं इथं.
चला चला.
पळा, पळा, पळा. नाही, चला.
हो, मला खूप भीती वाटते राहिली, घरी चला ना.
ए, नाही, ते आपला मित्र आहे, आपण त्याला सोडून नाही जाऊ शकत.
हा बरोबर आहे.
अरे हा चला सापडू त्याला.
चला.
आयला सापडा नाच राव.
अरे एक काम करू आपण, काही जण तुम्ही तिघ तिकडे जा, आम्ही तिघ इकडे जातो.
चला चला.
हा बरोबर आहे, बरोबर.
चला मग.
चला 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 चला.
ओय, तिकडं काहीतरी वाजत आहे, चला आपण बघू तिकडे.
चला चला. बघू. झाडं लय येत. आईला मी म्हणलो होतो नको जायला.
आला पण आपला तो मित्र आहे, आपण त्याला सापडू. चला तिकडे.
चला आपण तिकडे जाऊ.
चला.
अरे यार, ह्यो कुठे गेला?
अरे आपले मग आपल्याला तर खूप आठवण येऊ राही राव त्याची. चला सापडायला.
हा, चला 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 चला.
ए, पळा पळा. अरे मला खूप लागलंय, चला आता आपण घरी जाऊयात.
नाही, आपला मित्र आपल्या त्याला सापडायच लागेल. चला.
चला.
मला वाटतं आपण आहे ना त्यांना सापडूत आणि मग त्याला सापड प्रतीकला. चला.
ओय, आपण त्यांना सापडू, मग प्रत्याला सापडायला जाऊ. चला चला.
हो चला.
हो ना, हे तर आपल्याला सापडणार राव.
हा ना.
हो.
चला बघूयात पुढं.
हा, चला सापडू त्याला, सापडू.
अय तर तिथे आदे अय आशा. अय, तुम्हाला सापडला की?
ओय, आ, तुम्हाला नाही नाही आम्हाला नाही. तुम्हाला सापडला का?
आम्हाला पण नाही सापडला
आम्हाला पण नाही सापडलं भाऊ.
चला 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 आपण सापडू.
अय राव, तो आपला मित्र आहे प्रत्या, चला आपण सापडू.
चला तिकडं बघू भाऊ.
लय रात लाकडे
तिकडे काहीतरी दिसतंय, चला.
चला चला.
चला चला चला.
अय, चला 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 चला. अरे आपण याला सापडतो.